डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मजबुरीचा अर्थसंकल्प. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. केंद्रीय अर्थमंत्री डॉक्टर निर्मला सीतारमन यांनी दोन हजार चोवीसचा अर्थसंकल्प संसदेमध्ये सादर केला आणि त्यावरून एकच वादविवाद घडले. नव्हे नव्हे सत्ताधारी आणि विरोधक बदलले तरी हे नेहमीच घडत राहतं. पण यावेळी आंध्र प्रदेश आणि बिहारला सढळ हस्ते उदार हस्ते अर्थ पुरवठा करण्यात आला. मात्र महसुलाचा वाटा जास्त उचलणाऱ्या आणि केंद्र सरकारला महसुली वाटा जास्त देणाऱ्या महाराष्ट्राकडे सापत्न भावानं बघितलं गेलं. अशा प्रकारचा अन्वयार्थ महाराष्ट्रात लावला गेला. नवे नवे देशभरातही बिहार आणि आंध्र प्रदेशला सढळ हाताने केलेल्या मदतीवरती बरंच काही बोललं गेलं. या संदर्भानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मजबुरीचा अर्थसंकल्प. जेवढा खुशीत नितीश तेवढाच खुशीत चंद्रा आहे. जेवढा खुशीत नितीश तेवढाच खुशीत चंद्रा आहे. अर्थसंकल्पात नाहून निघालेला बिहार सोबत आंध्रा आहे. अर्थसंकल्पात नाहून निघालेला बिहार सोबत आंध्रा आहे. बिहार सोबत आंध्रा आहे. पुन्हा एकदा पहिलं कडं, जेवढा खुशीत नितीश तेवढाच खुशीत चंद्रा आहे. जेवढा खुशीत नितीश तेवढाच खुशीत चंद्रा आहे. अर्थसंकल्पात नाहून निघालेला बिहार सोबत आंध्रा आहे. अर्थसंकल्पात नाहून निघालेला बिहार सोबत आंध्रा आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. संकल्पाचा अर्थ लावण्याचे प्रत्येकालाच वेड आहे. संकल्पाचा अर्थ लावण्याचे प्रत्येकालाच वेड आहे. सरकारला दिलेल्या पाठिंब्याची ही सढळ असते फेड आहे. सरकारला दिलेल्या पाठिंब्याची ही सढळ असते फेड आहे. ही सढळ हस्ते फेड आहे. मजबुरी का नाम अर्थसंकल्प.
सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. संकल्पाचा अर्थ लावण्याचे तसे प्रत्येकालाच वेड आहे. संकल्पाचा अर्थ लावण्याचे तसे प्रत्येकालाच वेड आहे आणि सरकारला दिलेल्या पाठिंब्याची ही सढळ हस्ते फेड आहे. सरकारला दिलेल्या पाठिंब्याची ही सढळ हस्ते फेड आहे. ही सढळ हस्ते फेड आहे. सढळ वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. एवढे समजले तरी बरे. काय एवढे समजले तरी बरे, पाठिंबा किती महाग आहे. एवढे समजले तरी बरे, पाठिंबा किती महाग आहे. आणि सरकारच्या मजबुरीचा अर्थ आपण समजून घेणे भाग आहे. सरकारच्या मजबुरीचा अर्थ तुम्ही आम्ही समजून घेणे भाग आहे. तुम्ही आम्ही समजून घेणे भाग आहे. हे समजावं म्हणून सदळ वात्रटिकेच हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. एवढे समजले तरी बरे, पाठिंबा किती महाग आहे. एवढे समजले तरी बरे, पाठिंबा किती महाग आहे. आणि सरकारच्या मजबुरीचा अर्थ आपण समजून घेणे भाग आहे. सरकारच्या मजबुरीचा अर्थ आपण समजून घेणे भाग आहे. तुम्ही आम्ही समजून घेणे भाग आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मजबुरीचा अर्थसंकल्प.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.